श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथासरिता या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा हा व्हिडिओ बाकी व्हिडिओजपेक्षा थोडासा वेगळा असणार आहे. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वापरली जाणारी ही एक वस्तू आपल्यासाठी किती फायदेशीर असणार आहे आणि ज्योतिषशास्त्रामध्ये ह्याचे किती महत्त्व आहे, ह्या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतरच समजेल. त्यामुळे व्हिडिओला न चुकता शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की ह्या चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी ह्या अतिशय सोप्या पद्धतीने समजून सांगण्यात येतील. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. आरोग्याच्या बाबतीमध्ये भारतीय संस्कृतीमध्ये हळदीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. ग्रंथ आणि पुराणांमध्ये आपल्याला हळदीचे महत्त्व पाहायला मिळते. हळदीमध्ये मुबलक प्रमाणात कर्क्युमिन अँटीऑक्सिडंट असतात. या हळदीचे आपण आज गुणधर्म पाहिले पाहणारच आहोत. हळदीचा वापर जर तुम्ही दै तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये केला तर त्याचे अनेक फायदे तुम्हाला आढळून येतील. हळदीच्या वापरामुळे जेवण स्वादिष्ट बनते. साथीच्या आजारांपासून बचाव करण्यासाठी आपण हळदीचा वापर करतो. कपाळाच्या मध्यभागी टिळक लावण्यामागील काही महत्त्वाचे कारण आता आपण पाहूया. शरीरात सात ऊर्जा केंद्रे आहेत, ज्यांना शक्तीचे भांडार देखील मानले गेले आहे. कपाळाच्या मध्यभागी आज्ञाचक्र आहे आणि ते सात चक्रांपैकी सर्वात महत्त्वाचे आहे. या चक्रात शरीराच्या तीन नाड्या एकत्र येतात, त्यामुळे शरीरातील सर्वात महत्त्वाचे स्थान असल्याने आज्ञाचक्राला सर्वाधिक महत्त्व दिले जाते. याकरिता आपण मध्यभागी तिलक लावत असतो. जर बृहस्पती कोणत्याही व्यक्तीसाठी अशुभ असेल तर हळदीच्या तिलकाने त्याचा प्रभाव सकारात्मक होतो. बृहस्पती कोणत्याही राशीनुसार शुभ असेल तर हळदीचा टिळक अधिक शुभ बनतो. हे टिळक कपाळाच्या मध्यभागी लावणे शुभ असते. अशातच जेव्हाही कोणी कोणत्याही शुभ कार्यासाठी हा टिळक लावाल त्यावेळेस तो तुमच्या फायद्याचाच असणार आहे, कारण हळदीच्या जो टिळक लावाल त्यांनी करिअर आणि व्यवसायामध्ये यश गाठता येतं. गुरुची अशुभ दशा संपवायची असेल तर तुम्ही हळदीच्या टिळकाचा वापर करू शकता. घराच्या प्रवेशद्वारावर तुम्ही दररोज हळदीने ओम आणि स्वस्तिकचे चिन्ह बनवा, त्यावर गंगाजल शिंपडा. असे केल्याने तुम्ही तुमच्या घरातील वाईट शक्तींना दूर ठेवता आणि सकारात्मक ऊर्जा सर्वत्र वास करते. तुमची इच्छा असल्यास तुम्ही घराच्या चारही भिंतीवर हळदीने चिन्हांकित करू शकता. असे केल्याने कोणतीही वाईट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही. सकाळी पूजा करताना एक चिमूटभर हळद एक ग्लास पाण्यात घाला. पूजा केल्यावर हे हळदीचे पाणी घरभर शिंपडा. याद्वारे घरात शांतता राहील आणि सर्व प्रकारच्या संकटांचा नाश होईल. आंघोळीत हळदीचा वापर केल्याने बृहस्पती ग्रह मजबूत होतो. आंघोळीच्या पाण्यात एक चिमूटभर हळद घालून रोज आंघोळ करा. अविवाहित मुले आणि मुली असे करतात, त्यामुळेच लवकर लग्नाचा योग येतो आणि त्यांच्या घरातही एखाद्याचं शुभमंगल सावधान होतं. आंघोळीत हळदीचा वापर केल्याने शरीर व आत्मा दोन्हीही शुद्ध होतात.
जर तुमच्याकडे शिक्षण घेणारी मुलं असतील तर तुम्ही त्यांच्या अभ्यासासाठी हळदीचा उपयोग नक्की करू शकता. कच्ची हळद पेस्ट बनवून मुलांच्या कपाळावर लावा. असे केल्याने त्यांची एकाग्रता वाढते. दररोज आंघोळ झाल्यावर विद्यार्थी त्यांच्या कपाळावर हळदीचा टिळा देखील लावू शकतात. असे केल्यानं मन शांत राहतं आणि चांगले शिक्षण मिळवण्यात मदत होते. जर तुमच्या कुंडलीतील गुरु नकारात्मक किंवा कमजोर असेल तर त्या व्यक्तीने गळ्यात पिवळ्या धाग्यात हळद घालावी. तसेच चिमूटभर हळद बादलीत टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. असे केल्याने गुरुदोषापासून सुटका होते आणि जीवनातील संकटे दूर होतात. तुमच्या लग्नात अडचणी येत असतील तर वैवाहिक जीवनात वाद होत असतील तर पाण्यात हळद मिसळून रोज सकाळी सूर्याला जल अर्पण करा. यामुळे तुम्हाला संवाद नीट साधता येतील. रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर कपाळावर हळदीचा टिळा लावा आणि पैसे वाचवण्यासाठी दोन हळकुंड तिजोरीत ठेवा. भगवान विष्णूला हळद अतिशय प्रिय आहे. गुरुवारी हळद दान केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. तसेच लक्ष्मी देवीची कृपा देखील आपल्यावर राहते. असे केल्याने धनाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. त्यानंतर झोपेतसुद्धा तुम्हाला वाईट किंवा भयानक स्वप्न पडत असतील तर हळदीचा तुकडा उशीजवळ ठेवावा. असे केल्याने वाईट स्वप्न पडत नाहीत. अनेक प्रयत्न करूनही व्यवसायात किंवा कामाच्या ठिकाणी अडचणी निर्माण होत असतील तर दर गुरुवारी हळदीच्या गाठींचा हार श्री गणेशाला अर्पण करा. असे केल्याने कामातील अडथळे हे कायमचे दूर होतील आणि तुमचा व्यवसाय सुरळीत चालू होईल. हिंदू धर्मात हळदीला शुभ मानले जाते. हळद घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करते, त्यामुळे हळदीचा वापर धार्मिक कार्यात केला जातो. हळद अनेक रंगात येत असल्याने तिचा ग्रहांशी देखील संबंध असतो. हळद ही पिवळ्या, काळ्या आणि केशरी रंगात आपल्याला पाहायला मिळते. पिवळ्या हळदीचा गुरुग्रहाशी संबंध येतो तर केशरी रंगाच्या हळदीचा मंगळ ग्रहाशी संबंध येतो आणि काळ्या हळदीचा शनीशी संबंध येतो. ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहे की जेवणाची चव वाढवण्यासाठी स्वयंपाकघरात हळदीचा वापर करावा. हळद जितकी जेवणात वापरली जाते तितकेच महत्त्व त्याला पूजेत ही देण्यात आले आहे. हळदीमुळे आपले जीवन सुखी आणि समृद्ध होते. त्यामुळे तुमच्या दैनंदिन जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी तुम्ही हळदीचा वापर करू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेलच तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.